नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विरोधी भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. ताईंनो, आज जरा वेगळा विषय घेऊन तुमच्यासमोर व्हिडिओच्या माध्यमातून आलेली आहे. जर तुम्ही आता जे लाडकी बहीण योजनेचं पोर्टलला आपण ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत आणि जर तुम्ही आता त्या पोर्टलवर जर लॉगिन केलं तर लॉगिन केल्यानंतर जे आपल्या लाभार्थ्यांचं म्हणजे ज्यांना ज्यांना ज्यांचे आपण फॉर्म भरलेत यांच्या ज्यावेळेस पेज ओपन होतं तर ते पेज ओपन झाल्यानंतर त्यांना आपल्याला खूप साऱ्या अशा पण अडचणी आल्या की ताई आमचे पैसे आले नाही, खूप जण काही काही पद्धतीने सांगत होते. तर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ही गोष्ट क्लिअर करणार आहे. व्हिडिओ व्यवस्थित बघा, 5च मिनिटाचा आहे, जास्त मोठा नाही. की आपल्याला आता ज्यांनी ज्यांनी पोर्टलवर फॉर्म भरलेत तर त्या पोर्टलवर ज्यांनी भरलेले फॉर्म असतील, ज्यांचं लॉगिन ID असेल त्यांनी जर आता परत लॉगिन केलं तर तुम्ही बघू शकता की त्यांचे पैसे कुठं कुठल्या बँकेत आले, किती आले आणि का आले नाहीत, त्याचं देखील कारण आपल्याला कळणार आहे. त्याच्यामुळे आता आपण टेन्शन न घेता आपण ते चेक करू शकतो. आपल्याकडे जेवढ्या लाभार्थ्यांचं ते आरामात, कारण लोक आहे ना बरेचदा आपल्याला खूप त्रास देतात. आपण वास्तविक काम केलं, आपल्याला अजूनही 1 रुपया त्याचा मिळालेला नाही, परंतु तो पैसा कुठं आहे याच्या संदर्भामध्ये आपल्याला खूप काही त्रास झाला. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी फक्त तेवढंच सांगते की पोर्टलला आपण चेक करू शकतो की ते पैसे कुठल्या बँकेत आले, किती आले, हे अगदी स्पष्टपणे आता लॉगिन केल्यावर दिसत आहे. तर बघा तुमच्यासमोर या पद्धतीचं ऑप्शन ओपन झाल्यानंतर तुम्ही इथं जर गेलात बघा, इथं कुठल्या बी याच्यावर बघा, हे जे 3 नंबरचं दिसत आहे याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला तिथं पैशांची एंट्री ही दिसणार आहे. तर मी तुम्हाला तेच दाखवत आहे. आणि इथं जे दिलेलं आहे तर संजय गांधी निराधार योजनेचा ज्यांनी लाभ घेतलेला आहे त्यांच्या नावापुढे डायरेक्ट स्पष्ट ते येईल, त्यांचे पैसे बंद होतील, हे क्लिअर आहे. त्याच्यानंतर ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले त्यांचे देखील पैसे हे मिळणार नाहीत, हे देखील क्लिअर होईल. आणि आता काही जे फॉर्म चालू अप्रूव्ह झाले तर त्यांचे देखील पैसे आलेले नाहीत, याचं देखील आपण तिथं जाऊन बघू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला त्याच्यावर क्लिक करायचं आहे. बघा हे जे शेवटचं ऑप्शन आहे तर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग बघा अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण हिस्ट्री, अशा पद्धतीने आपल्याला त्या लाभार्थ्याची पूर्ण हिस्ट्री ही बघता येते. म्हणजे त्याला किती पैसे पडले हे देखील तिथं दिलेलं आहे, कुठल्या बँकेत पडले ते देखील तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर आता कोणत्या तारखेला पडले हे देखील आपण बघू शकतो. बघा अशा पद्धतीने तर कोणत्या तारखेला पडले हे देखील आपल्याला कळणार आहे. बघा इथं 27/12/2024ला 1500 रुपये त्यांना प्राप्त झालेले. त्याच्यानंतर 5/12/2024ला 3000 रुपये मिळालेले आहेत आणि त्याच्यानंतर पेड म्हणजे हे पैसे त्यांच्या अकाउंटला पडून गेलेले आहेत. तर अशा पद्धतीचा जो आहे लाभार्थ्यांनी ज्यांनी ज्यांनी लाडकी बहीण योजनेचे पोर्टलवर, फक्त पोर्टलवरचा आपण बघू शकतो, नारी शक्ती दूत ॲपमध्ये अपडेट नाही. नारी शक्ती दूत ॲपमध्ये जे फॉर्म भरले त्यांची हिस्ट्री आपल्याला बघता येत नाही, परंतु जे पोर्टलवर फॉर्म भरलेले आहेत तर पोर्टल हे अपडेट होऊन अशा पद्धतीने लाभार्थ्यांचे एकूण किती पैसे मिळाले, त्यांना कुठल्या बँकेत पडले, तर अशा पद्धतीने आपण बघू शकतो. आणि त्याच्यानंतर आता तुमचं कॅन्सल का झालं बघा, त्याचं देखील कारण आता दुसऱ्या एक लाभार्थ्याचं त्याच्यावर क्लिक केल्यानंतर कॅन्सल का झालं त्याचं देखील कारण आपण बघू शकतो. बघा आता इथं जर तुम्ही पाहिलं तर बघा कोणत्या तारखेला, म्हणजे त्या तारखेला ते पैसे येणार होते बघा, येणार होते बघा, ह्या तारखेला ते पैसे येणार होते, परंतु ते आलेले नाहीत. तर ते काय झालेत, कॅन्सल झालेत. 4500, 4500 आणि 1500 हे कॅन्सल झालेत. मग ते कॅन्सल का झाले तर तिथं दिलेलं आहे बघा, हे रिमार्क केलेलं आहे, म्हणजे त्याचं कारण दिलेलं आहे, Aadhaar mapping doesn't isn't exist Aadhaar number. तर बघा त्याचं आपल्याला रिमार्क दिलेलं आहे किंवा त्याचं कारण दिलेलं आहे, Aadhaar mapping doesn't exist Aadhaar number, म्हणजे तुमच्या आधारला धरून अडचण आहे, आधाराच्या संदर्भामध्ये प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे तुमचे पैसे हे कॅन्सल झाले. तुमच्या नावाने ते पैसे आलेले होते, परंतु त्या कारणामुळे, ह्या कारणामुळे तुमचे तिघही ठिकाणी कारण एकच आहे की हे रिझन होतं, हे कारण होतं, त्याच्यामुळे तुम्हाला ते पैसे आलेले नाही. त्याच्यामुळे आता आपण आपले खूप सारे असे लाभार्थी आहेत की त्यांचे आपल्याजवळ की ताई तुम्ही भरला, असं झालं, ते झालं, खूप साऱ्या अशा हे आलं, आम्हाला पैसे आले नाही. तर त्याच्यामुळे आपण कुठल्याही प्रकारचं आपलं कुठल्याही प्रकारची अडचण नाही, तर ही त्यांच्या आधाराची अडचण आहे, तो त्यांचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे जे लाभार्थी असतील ते देखील पोर्टलवर ज्यांनी स्वतः भरलेले ते देखील चेक करू शकता अशा पद्धतीने. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं होतं की आपल्या लाडकी बहीण योजनेचं पोर्टल हे अपडेट झालेलं आहे. आधी पण झालेलं होतं, परत ते बंद झालं, परत आता ते अपडेट झाले, म्हणजे परत आता आपल्याला हे दिसायला लागलेलं आहे की कोणाचे पैसे कुठल्या बँकेत गेले, कोणाचे का आले नाही आणि कोणाचा फॉर्म मंजूर झालेला आहे परंतु त्यांना पैसे आलेले नाहीत. त्याच पद्धतीने संजय गांधी निराधार योजनेमध्ये ते लाभार्थी आहेत का, जर नसतील तर तिथं नो नो येईल आणि ज्यांचं येस आलं म्हणजे त्यांचे यानंतरचे पैसे येणार नाहीत, अशी सगळी ही कारणं आहेत. म्हणून मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून लाडकी बहीणचं जे पोर्टल आहे ते अपडेट झालेलं आहे. आता लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरायचे किंवा नाही हे अजून वरून आलेलं नाही, त्याच्यामुळे खूप साऱ्या ताईंना तो पण प्रश्न पडलेला आहे. म्हणजे लाडक्या बहीणचे फॉर्म भरण्याचं ओपन झालेलं आहे, परंतु आपल्याला भरायचे किंवा नाही, ते स्वीकारले जाणार किंवा नाही याची आपल्याला क्लिअरता नाही, आपल्याला वरून कुठले निर्देश नाहीत आणि आपण जे काम केले त्याचा आपल्याला अजून मोबदला मिळाला नाही, त्याच्यामुळे आपण सद्यस्थितीला शांतता घ्यावी असंच मी तुम्हाला सांगेल. आणि फक्त हे जे पोर्टल आहे ते फक्त चेक करा, एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.